आजच्या व्हिडिओमध्ये UDISE Plusवर विद्यार्थ्यांचं प्रमोशन केल्यानंतर त्या तुकडीचं Finalize झाल्यानंतर आपल्याला काही Correction करायचं असेल, जसे की चुकून स्टडिंग इन सेम स्कूल हा ऑप्शन निवडला गेला असेल, चुकून left school with T C हा पर्याय निवडला गेला असेल, अथवा अदर काही जे काही चेंजेस आहेत हे चेंजेस आपल्याला करायचे असतील तर हे Correction कशा पद्धतीने करावं या संदर्भात महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तत्पूर्वी नमस्कार, मी सचिन पाटील, शाळा पूज्य आचार्य भिसे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कासा, Techno Education या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. UDISE Plus या पोर्टलवर विद्यार्थ्यांचा प्रमोशन करण्याआधी आपल्याला माहिती ही अपडेट करावयाची असते. मात्र माहिती अपडेट करत असताना विद्यार्थी शाळा सोडून गेला असेल आणि चुकून आपल्याकडून same studying in same school हा पर्याय दिला गेला असेल तर हे Correction कसे करावे, टक्केवारी, उपस्थिती दिवस यामध्ये काही बदल असेल तर हे बदल कसे करावे हे आपण माहिती या व्हिडिओमध्ये प्रात्यक्षिक समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओ हा कुठेही स्किप न करता पूर्ण पहा, जेणेकरून आपण हे काम सहज करू शकाल. चला तर ही विद्यार्थ्यांची माहिती Finalize नंतर सुद्धा आपण कशा पद्धतीने अपडेट करावी, ते Correction करावे हे पुढील प्रमाणे पाहूया. जाऊया लॅपटॉपच्या स्क्रीनवर.
प्रथमतः UDISE Plusवर स्टुडंट मॉड्यूलमध्ये I D, password आणि कॅप्चा टाकून लॉग इन करून घ्या. लॉग इन झाल्यानंतर आपल्यासमोर याप्रमाणे हा एक डॅशबोर्ड ओपन होईल. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस या टॅबवर आपण क्लिक करूया. या ठिकाणी आलेल्या पॉपअप विंडोला या ठिकाणाहून क्लोज करूया. बघा, या डॅशबोर्डच्या डाव्या साईडला या ठिकाणी स्टुडंट मुव्हमेंट अँड प्रोग्रेशन या टॅबवर क्लिक केल्यानंतर पहिलाच ऑप्शन आहे प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी, या टॅबवर क्लिक करणार आहोत. यानंतर प्रोग्रेशन मॉड्यूल या टॅबमध्ये गो या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर याप्रमाणे हा एक डॅशबोर्ड ओपन होईल. या ठिकाणी सिलेक्ट क्लास या टॅबवर क्लिक करून ज्या वर्गामधील त्या विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा नव्याने अपडेट करायचा आहे, काही बदल करायचा आहे, Correction करायचा आहे असा वर्ग आणि इयत्ता तुकडी निवडून या ठिकाणी गो या टॅबवर आपण क्लिक करणार आहोत. त्यानंतर आपल्यासमोर खाली याप्रमाणे विद्यार्थी दिसतील. बघा, या ठिकाणी ज्या विद्यार्थ्याच्या स्टेटसमध्ये आपल्याला बदल करायचा आहे, झालेली चूक ही Correction करायची असेल तर अशा विद्यार्थ्यांच्या समोर आपल्याला त्याची पूर्ण माहिती दिसते. आपण पुन्हा एकदा त्याच टॅबवर जर क्लिक करायचा प्रयत्न केला तर या ठिकाणी क्लिक होत नाही आणि होणारही नाही, कारण ती इयत्ता आपण Finalize केलेली असते. इयत्ता तुकडी Finalize केल्यानंतर Correction करायचं असेल तर यासाठी त्या विद्यार्थ्याच्या समोर शेवटी अपडेटच्या खाली Correction नावाचा हा एक टॅब ॲक्टिव्ह झालेला दिसेल. या Correction टॅबवर आपण क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पुन्हा एकदा त्या विद्यार्थ्याची माहिती ही एडिट झालेली दिसते. त्यानंतर या ठिकाणी मार्क्स असतील किंवा number of days school attendance असेल, त्यानंतर त्याचा स्कूलिंग स्टेटस असेल, हे स्टेटस या ठिकाणी आपल्याला नव्याने अपडेट करून घ्यायचं आहे. चुकून स्टडिंग इन सेम स्कूल झालं असेल तर आपल्याला योग्य जो आहे left school with T C हा बदल आपण या ठिकाणी करायचा आहे, जेणेकरून तो विद्यार्थी हा ड्रॉपबॉक्समध्ये जाणार आहे. आणि चुकून जर ड्रॉपबॉक्समध्ये गेला असेल तर त्याला पुन्हा स्टडिंग इन सेम स्कूल करायचं आहे आणि त्यानंतर त्याला या ठिकाणी सिलेक्टमध्ये योग्य ती तुकडी या ठिकाणी निवडायची आहे आणि अपडेट या टॅबवर आपण क्लिक करायचं आहे. अपडेटवर क्लिक केल्यानंतर student details has been updated successfully असा एक मेसेज आपल्याला शो होईल. यानंतर आपण ओके या टॅबवर क्लिक करणार आहोत. सो अशा पद्धतीने विद्यार्थ्यांच्या माहितीमध्ये जर चुकून तो same studying in same school झाला असेल तर त्या विद्यार्थ्याला ड्रॉपबॉक्समध्ये टाकण्यासाठी आपण हा एक पर्याय वापरू शकतो, जो त्या विद्यार्थ्याच्या सगळ्यात शेवटी करेक्शन या टॅबवर क्लिक करून आपण या ठिकाणी तो करेक्शन सहज करू शकणार आहेत. या ठिकाणी बघा, त्या विद्यार्थ्याचं नावसुद्धा या ठिकाणी दिसते आपल्याला आणि खालची जी काही माहिती आहे ही माहिती आपण या ठिकाणी सहज अपडेट करू शकता. सो अशा पद्धतीने विद्यार्थ्यांचं जे काही स्टेटस आहे हे पुन्हा एकदा शाळेच्या फायनलाइजच्या आधी जर त्या इयत्तेचं फायनलाइज झालं असेल तर इयत्तेच्या फायनलाइज नंतर सुद्धा आपण अशा पद्धतीने करेक्शन टॅबवर जाऊन या ठिकाणी माहिती ही सहज अपडेट करू शकतो. मी आशा करतो की दिलेली सर्व माहिती ही आपणास निश्चितच समजली असेल. चला तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.